नमस्कार, आज आपण पाहणार आहोत वळखा पाहू कोण मराठी कोडी. नंबर एक, पाय नाही चाक नाही तरी चालतो, खात नाही पण प्यायला रंगीत पाणी लागतो. वळखा पाहू कोण असन? याचं उत्तर आहे पेन. नंबर दोन, आठ तोंड पण जीभ नाही, आठ तोंड पण जीभ नाही तरी शब्दांची गोडी, तरी शब्दांची गोडी मधापेक्षा कमी नाही, मधापेक्षा कमी नाही. वळखा पाहू कोण असन? उत्तर आहे बासरी. नंबर तीन, खडक फोडला चांदी चमकली, चांदीच्या विहिरीत मिळते पाणी, आम्ही म्हणतो देवाजी हीच करणी. वळखा पाहू कोण असन? उत्तर आहे नारळ. नंबर चार, रस्ता आहे पण वाहने नाहीत, रस्ता आहे पण वाहने नाहीत, घरे आहेत पण माणसे नाहीत. वळखा पाहू कोण असन? उत्तर आहे नकाशा. नंबर पाच, अशी कोणती गोष्ट आहे, अशी कोणती गोष्ट आहे जी आजारी पडत नाही, जी आजारी पडत नाही तरी गोळी घ्यावी लागते. ओळखा पाहू कोण असन? उत्तर आहे बंदूक. नंबर सहा, एक म्हाताऱ्याला एक म्हाताऱ्याला बारा मुलं, काही लहान काही मोठी, काही तापलेली काही थंड. ओळखा पाहू कोण असन? उत्तर आहे वर्ष. नंबर सात, पांढरे पातेले पिवळा भात, पांढरे पातेले पिवळा भात, न ओळखेल त्याच्या कमरेत लात. ओळखा पाहू कोण असन?
याचं उत्तर आहे अंडा. नंबर आठ. तिखट मसाला, तिखट मसाला, चार शिंगे कशाला? ओळखा पाहू कोण असन? याचं उत्तर आहे लवंग. नंबर नऊ. तीन जण वाढायला, तीन जण वाढायला, बारा जण जेवायला. ओळखा पाहू कोण असन? उत्तर आहे घड्याळ. नंबर दहा. तू माझा भाऊ आहेस, तू माझा भाऊ आहेस, पण मी तुझा भाऊ नाही. सांगा पाहू मी कोण आहे? याचं उत्तर आहे तुझी बहीण. नंबर अकरा. मी एका हत्तीच्या मी एका हत्तीच्या आकाराचा आहे, परंतु माझे वजन काही नाही. सांगा पाहू मी कोण आहे? याचं उत्तर आहे हत्तीची सावली. म्हणजे हत्तीची सावली त्याच्या आकारा एवढीच असते. नंबर बारा. मी फिरतो पण मला पाय नाही. मी फिरतो पण मला पाय नाही. मी रडतो पण मला डोळे नाही. सांगा पाहू मी काय आहे? याचं उत्तर आहे ढग. नंबर तेरा. दोन भाऊ जुळे, दोन भाऊ जुळे, एका रंगाचे, एका उंचीचे, एक हरवला काय काम मग दुसऱ्याचे? ओळखा पाहू कोण असन? याचं उत्तर आहे चप्पल.